ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
परभणी येथे संविधानाच्या प्रस्ताविकेची तोडफोड केल्याप्रकरणी राज्यभर त्याचे पडसाद उमटले असून या प्रकरणी परभणीमध्ये दलित तरुणांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. मात्र पोलिसांनी दडपशाही करत आंदोलनकर्त्यांना अटक केली. यामध्ये पोलिसांच्या मारहाणीत सूर्यवंशी नावाच्या भीम सैनिकाचा मृत्यू झाला असून त्या निषेधार्थ RPIच्या वतीने सोमवारी उद्या महाराष्ट्र बंदची घोषणा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली असून त्याच अनुषंगाने उल्हासनगर बंद करणार असल्याची घोषणा RPIचे जिल्हा अध्यक्ष नाना बागुल यांनी सांगितले.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते, केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब हे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी उद्या महाराष्ट्र बंद जाहीर केलाय पक्षाच्या वतीनं. परभणीला भारतीय राज्यघटनेची जी नासधूस करण्यात आली त्याच्या निषेधार्थ पक्षाच्या वतीने महाराष्ट्र बंद केलाय. त्याच धर्तीवर उल्हासनगरमध्ये सुद्धा आपण उल्हासनगर बंद करतोय. सगळ्यांना शहरवासियांना मी विनंती करतो की राज्यघटना ही फक्त रिपब्लिकन पक्षाची नाहीये, भारतातल्या प्रत्येक नागरिकाने आदर करावा अशा पद्धतीची ही राज्यघटना आहे. आणि राज्यघटनेवर जर का कोण घाला घालत असेल तर त्या नराधमाला शिक्षा द्यावी अशा पद्धतीचं आपण नम्र अपील शासनाला करतो आणि शासनाला विनंती करतो की अशा पद्धतीचा प्रकार भविष्यात घडू नये याच्यासाठी उपाययोजना करावी अशी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विनंती करतो. शहरातल्या व्यापारी बांधवांना, रिक्षाचालक बांधवांना आम्ही सर्व व्यापारी असोसिएशन असेल, रिक्षा युनियन असेल, व्यापारी बांधवांना विनंती करतो की तुमच्या असोसिएशनशी, रिक्षा असोसिएशनशी आम्ही चर्चा केली, त्यांनी सुद्धा शांततेमध्ये बंद करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलंय. मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना अपील करतो की कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही, आपण स्वतः उत्स्फूर्तपणे बंद करावं अशा पद्धतीची मी नम्र विनंती करतो.
उद्याच्या शाळा वगैरे महाविद्यालयाची.
शाळा, महाविद्यालय आणि मेडिकल इसेन्शियल सर्व्हिस जी अत्यावश्यक सेवा असेल त्या अत्यावश्यक सेवेंना या बंदमधनं वगळण्यात आलेलं आहे. उद्या 16 डिसेंबर 2024ला सोमवार सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा बंद राहील. आणि या आंदोलनामध्ये ज्याच्यावर पोलीस केस झाली आणि न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्या सूर्यवंशी बांधवाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो, शांततेमध्ये बंद करा, आम्हाला सहकार्य करा, एवढीच मी नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.